लाईन आणि महिलाची वेगळी लाईन. जेव्हा वेगळी लाईन झाली तेव्हा वनोबा म्हणतो, हे कणके ऐक ना ग, देवाकडे मागू नका. ते म्हणजे काय कुठलं नाव सारखं तुम्ही मागू नको मागू नको, नाही मागणार, काय कमी आहे. पण कणके माता आत गेल्या, आत गेल्या महाराज. जसं आत गेल्याबरोबर त्या पांडुरंगाचं रूप पाहिलं महाराज, किती सुंदर आहे, किती गोड आहे माझ्या पांडुरंगाचं रूप. राजस सकुमार मदनाचा पुतळा रविसे पिंगळा लोपले या कस्तुरी तळमळ चंदनाची उटी, कस्तुरी चंदनाची चंदनाची उटी. इतका गोल आहे विठोबा. आणि विठोबाला एकदा पाहिल्यावर कणके मातेच्या डोळ्यात धारा लागल्या महाराज, अश्रूच्या धारा लागल्या. कणकई माता म्हणाले, मी किती अभागी आहो, किती वर्षापासून आपल्या घरी परंपरा आहे वारीची, पण आपण आजपर्यंत आलो नाही. आणि माझ्या पांडुरंगाचा हेच स्वभाव आहे महाराज. एकदा का त्याला पाहिलं ना, पाहिल्या वेद लावे बैस्य जेवी जळून. त्याला काय एकदा पाहिलं तुम्ही, तो तुमचं मनच घेऊन घेईल महाराज, तुमचं चित्तच घेऊन घेईल. तुम्ही पहा, तिथं पोलीस लोक गच्चेल देतात, धक्का देतात, लुटून देतात, पण तरी तुम्हाला विठोबा सोडा वाटते काय? तुम्ही एकदा पांडुरंगाजवळ गेले, तुम्ही त्याला पाहिलं ना, तुम्ही त्याच्या पुढेच ना सरकू शकत. त्याचं कारण तुमचं चित्त हरण करते महाराज, तो त्याचं रूपच तसं आहे. आणि त्याचा त्याचं चित्त जो हरण करते हरण करते महाराज, तो त्याच्यात एकरूपता होते. मग तो त्याला बसतो. एक सुंदर गवळ आहे. पहिला पाहिला नंदाचा नंदना, पहिला पाहिला नंदाचा नंदना, पहिला पाहिला नंदाचा नंदना, पहिला पाहिला नंदाचा नंदना. तेने बेदियल माझा, तेने बेदियल माझा, तेने बेदियल माझा. बोला बोला. पाहिला पाहिला नंदाचा नंदना. त्याच्याकडे पाहिलं ना महाराज, तो चित्त चोरून घेते. मग कणकई माता तोंडानं चूप होती महाराज, मुखी होती, पण अंतकरणात मनातल्या मनात तिचा भाव निर्माण झाला. काय देवा, आता आम्ही किती दिवस वारी करायची, आता थकलो रे देवा, थकलो आता, आमच्या पोटी एक संतान दे, आमचा वंश वाढो म्हणून नाही देवा, पण हे वारी खंडित नाही झाली पाहिजे म्हणून तुझ्याकडे मागतो महाराज.
देव मनात होतो महाराज, मनात आत तोंडानं चूप होत्या पण मनात होते. आपण महाराज ना चिंता करतो आमचं कसं होईल कसं होईल कसं होईल. अरे तो भगवंत हजार गुणा हुशार आहे, हजार गुणा हुशार आहे. बरंच प्रमाण आहे ते. चतुरात शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट सकला म्हणे धन्य तुझी विठोबा. हजार गुणा. आपण चिंताच करतो महाराज. का चिंता करता? अरे जेव्हा तुम्ही जन्माला आले तुमच्या आईच्या स्तनामध्ये दुधाची निर्मिती केली काय? मग दात फुटल्यावर भाकरीची व्यवस्था तोच करीन, तुम्ही का चिंता करता? जब दंत नहीं तो दूध पिलाया. दात होते महाराज तर तुमच्या आईच्या स्तनामध्ये दुधाची निर्मिती केली. नाक महाराज काळजी करतात महाराज. असं वाटते कोरोना आला ना बघते भाऊ, आता लोक दुरुस्त होतील, चांगले होतील, माळकरी होतील, वारकरी होतील, पण उलट झालं हो, उलट झालं. लोकांच्या डोक्यामध्ये एक शाप बसला की आता कधी केव्हा बिमारी येईल, म्हणून खाऊन घ्या, पिऊन घ्या, मस्त आयुष्य मजा करा. चांगल्या चांगल्या माळकरीनं माळा टाकल्या काढल्या हो कोरोनाच्या काळात, चांगल्या चांगल्या माळकरी माळा काढल्या खानदानी. पण डॉक्टर सुद्धा सांगता अंडे खा. अरे डॉक्टर साहेबाला सुद्धा एक हे पाहिजे, बैल खाणारे मेले, अंड खाणाऱ्याची काय महाराज. अरे इथं जन्माला आला ना तुम्ही काही खा, किती काही व्यायाम करा, किती काही काही करा, तुम्हाला एक दिवस जाणार आहे, बस याचं टेन्शन घ्या. मग असंही मरणार आहे आणि तसंही मरणार आहे, मग माळ घालून मरला, माळ घाला ना, माळ घालून मारा तुम्ही. आपल्या हिंदू संस्कृती आहे, संस्कृती आहे महाराज. मेल्यानंतर दोन तुळशीची पानं त्याच्या तोंडात घालतात. किती? दोन पानं, त्याशिवाय त्याला भोकत नाही. पण मी म्हणतो खाणारा पिणारा जरी असला तर त्याच्या तोंडात दोन तुळशीची पानं घालतात. पण मी म्हणतो ही प्रथा बंद करावी. जो खाणारा पिणारा असेल ना महाराज, त्याच्या तोंडात कोंबडीचे फाकं घाला, म्हणजे त्याला मोक्ष प्राप्ती होईल. पण आपण उलट करतो महाराज तुळशीची पानं. आता सायन्स कुठे गेलं महाराज? चंद्रावर गेलो. जो खाणारा पिणारा लोक त्याची अस्थिया काशीला घेऊन जातात. अरे कशाला का अस्थि नेता, काशीला नेता? एखाद्या गटाऱ्यात टाकून दे ना, त्याला मोक्ष भेटेल. तुम्हाला सांगू, तो तर नरकात जाईनच, पण जो ते अस्थिया नेते तो सुद्धा नरकात जाईल महाराज, त्याला सुद्धा प्राप्ती नाही.
हॅलो, हे बंद पडलं दादा.
अरे
हॅलो.
हॅलो हॅलो हॅलो, म्हणून कशाला चिंता करता महाराज? हे माझं, ते माझं, ते माझं, तुमचं काहीच नाही इथं.
हॅलो.
तुम्ही म्हणता ना हा सोयरा तो सोयरा तुकाराम महाराज, तुमचं काहीच नाही इथं. जन घे सुखाचे दिला घेतल्याचे, अंत हे काडीचे नाही कोणी, नाही कोणी. तुमचं कोणीच नाही महाराज. तुम्ही म्हणसाल ना इतकी प्रॉपर्टी तितकी प्रॉपर्टी, हे माझं ते माझं. बहात्तर हजार रुपयाची प्रॉपर्टी होती त्या मिस्त्रीकडे. किती? बहात्तर हजार. किती अशी नो आपल्याकडे? एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, शंभर कोटी, बस याच्याबद्दल आपल्या सर्वसामान्य मोठा असतो. पण बहात्तर हजार कोटी. मग लोक म्हणतात बा एअरबॅगची गाडी घ्या. एअरबॅगच्या गाडीत ॲक्सिडेंट झाला तरी मरणार नाही. त्याची एअरबॅगची दीड कोटी रुपयाची मर्सिडीज गाडी होती, पण तो मरण पावला, एअरबॅग सगळ्या फुटल्या महाराज. म्हणून एक रुपया त्याच्या कामी आला नाही. म्हणून एक रुपया त्याच्या कामी आलेला महाराज. मग तुमचं आपलं काय महाराज? म्हणून
हे तुम्ही म्हणता ना माझे मुलं, माझे बायका, माझे पोरं.
हॅलो, तू म्हणशील बायका पोरा मेल्यावरती मडक फोडती तुझ्याच डोक्यावर, तो घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला रडतो ठाई ठाई, या संसाराच्या पायी, या संसाराच्या पायी. म्हणून महाराज नाही तुम्ही पहा पन्नास हजार गाणे गायले महाराज. कोण? लता दिदीनं. लता दिदी मंगेशकर अशी गायिका होणार नाही महाराज. आणि भारतरत्न पुरस्कार तिला प्राप्त झाला. भारतरत्न पुरस्कार. पन्नास हजार गाणे गायले महाराज तिनं. अशी गायिका पुन्हा झाली नाही. पण तिचंही स्टेटस किती दिवस ठेवलं लोकांना? किती दिवस ठेवलं? फक्त एक दिवस. दुसऱ्या दिवशी स्टेटसची मर्यादा असते चोवीस तासाची. चोवीस तास तिथं लोकांनी स्टेटस ठेवलं, दुसऱ्या दिवशी काही नाही महाराज. मग तुमचा आपला स्टेटस काय? म्हणून विचारच करू नका, मस्त आनंदानं वारी करा आणि देवाचं चिंतन करा. मग मनात ओळखते ना, मग त्या कणकई मातेच्या मनात ओळखते देवाला. कणकई माता बाहेर गेल्या आणि वल्लोबा आत आले. वल्लोबा आत आल्याबरोबर देवाला दुरून जय हरी घातला. जय हरी वल्लोबा. वल्लोबा जय हरी. आता वल्लोबाला समजलं कणकईनं काहीतरी कुटाणा केला गड्या. भक्तीच्या वजनात देवाची मुंडकं खाली असे, आज उंच आहे, काहीतरी कुटाणा केला. देव म्हणत गळा वल्लोबा कणकई मातेला मागितलं काही नाही, पण मनात आलं. मनात आल्यामुळे आता मी व्याजासहित मुक्त झालो.
म्हणून ही परंपरा, हे वंश महाराज तुकाराम महाराजांचा. आणि ते महाराज मागतात काही अभंग आहे, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीती जाणत असे मागत तरी देवा, पण काही माग्या माग्यासारखं आहे ते मागतो आम्ही. आता बायांना तुम्हाला एक सांगतो, तुमची साडी फाटली, उचित काय अनुचित काय? तुमची साडी फाटली आणि तुम्ही तुमच्या पतीला म्हटलं, अहो अकोल्याला जा, मला एक नवीन साडी आणा, हे मागणे योग्य आहे ना? बरोबर आहे ना? योग्य आहे महाराज. पण तेच दोन दिवस तुम्ही घातली आणि बाथरूम मध्ये एका बकेटमध्ये भिजू घातली आणि आपल्या पतीला म्हणसाल, अहो साडी खूप सुंदर आहे, एक नाही दोन दिवस घातली, पण आता तेवढी धुवून काढा. अनुचित आहे की उचित आहे महाराज? साडी मागणं हे उचित आहे, पण धुवून मागणं हे अनुचित आहे. तसंच आहे महाराज, काही अभंग आहे आम्ही नाही मागत. मग तुकाराम महाराज महाराज मग देवांच्या पुढे उभे राहिले आणि उभे राहताना महाराज देव म्हणतात, मागायला तुकाराम महाराज काय आहे? महाराज म्हणतात, आज मी मागण्यासाठी आलो. आणि मागण्याकरता आल्यानंतर त्या व्यक्तीनं खाली बसू नये, त्या व्यक्तीनं खाली बसू नये. जो सेवक आहे त्यानं सुखाची आशा करू नये. या महाराज विठाला म्हणून जो भिकारी आहे महाराज त्यानं सन्मानाची आशा करू नये. मग तुकाराम महाराज म्हणतात, ठाक बस ध्यानी उभा याचक भिकारी. मागाला महाराज, तेच महाराज म्हणतात, सांग मानतात अभंगाच्या पहिल्याच्या.
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस. जलमो जलमी तुझा दास, जलमो जलमी तुझा दास, दास दास दास. पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
काय मागतात तुकोबाराया? हेची व्हावी माझी आसन जन्मजन्मी तुझा दास. आज आशा फार वाईट आहे. आशा प्रत्येकाला आहे. ज्याला आशा नाही ना असा माणूसच नाही. तुम्ही पहा, आपण पेरणी करतो, आशा धरूनच करतो ना, दिवसभर काम करतो, आशा करूनच ठेवूनच करतो. तुम्ही जे काही काम करसाल महाराज ते आशा ठेवूनच आहे. आशेशिवाय आपण काही करतच नाही. म्हणून माझी आशा आहे महाराज, हेच व्हावी माझी आशा जन्मजन्मी तुझा. मग आशा तर वाईट आहे, आशा महाराज वाईट असते. आपल्याला लालसा आहे महाराज. एक सप्ताह होता आणि एका नारळाला पाठवलं महाराज. नारळाला गेल्यानंतर तो महाराज मालेगावला गेला. तिथे गेल्यानंतर नारळ केव्हाचा? तो म्हणे बारा रुपयाचा. मग याच्यापेक्षा स्वस्त भेटेल का हो? तो म्हणे हो, याच्या पुढे जर तुम्ही जालन्याला गेले तर स्वस्त भेटेल. तो तिथे गेला, जालन्याला आठ रुपयात नारळ. मग जालना पण याच्यापेक्षा स्वस्त? तो म्हणे हो, औरंगाबादला गेले तर सहा रुपयात भेटेल. तिथे गेला सहा रुपयात भेटेल. मग सहा रुपयाचं नारळ आहे, तो मग याच्यापेक्षा स्वस्त? तो मग म्हणे पुण्याला जा, पुण्याला तुम्हाला चार रुपयात भेटेल. तो पुण्याला गेला महाराज चार रुपयात. मग तो म्हणे याच्यापेक्षा स्वस्त? तुम्ही म्हणे मुंबईला जा. तो मुंबईला गेला. आता केवढाचा? म्हणे दोन रुपयाचं. मग मग याच्यापेक्षा स्वस्त? तो म्हणे आता याच्यापेक्षा स्वस्त का? आता फुकट, आता फुकट भेटते म्हणे. आता कुठे? कोकणात जा. पण तो गेला महाराज कोकणात. मग नारळाच्या झाडावर उंच झाडावर चढला. सगळे नारळ कोणी झाड झाड असं वाकडं होतं. नारळ सगळे तोडले आणि एक मोठं नारळ राहिलं होतं. मोठं नारळ याच्या मत आता सगळे तर तोडले, मग हे राहिलं एवढं तोडूच. मग त्याला ते एका हातानं धरलं महाराज. एका हातानं तुटेना, ते जरा मोठं होतं, त्याला दोन हात लावले. दोन हातानं तुटला, त्याचा पाय घसरला, तो त्याला लमकला महाराज. मग काय फजिता. मग म्हणे गळ्या मेलो, हे फार फसलं म्हणे, कोण्या देवानं दुर्बुद्धी दिली म्हणे हे नारळ तोडायची. मग तो बाजूला पाहत होता, एक उठावर चालला होता. मग त्याने त्याला हाका मारला, ओ दादा. उठावरचा त्याच्या जवळ आला. म्हणे काय, मला जर काढशील म्हणे तर तुला एक हजार देतो. तो उठावरचा म्हणे ठीक आहे. मग तो महाराज उठावरचाच उठावरचा शहाणा. मग तो महाराज उभा राहिला, उभा राहिला आणि त्याला हात दिले, असे पाय लावले त्यानं हात दिले. मग त्या तो उभा राहिला, त्याला हात त्याच्या पायाला हात दिला, उंटाला वाटलं हा उतरला, उंट निघून गेला महाराज, उंट निघून गेला. मग हा लमकला, हा लमकला, दोघांची फजिती. तो म्हणते हा पागला, तू आता सोडू नको, मी तुला हजार रुपये देतो. हा खालचा उठावरचा म्हणे तू हजार नाही, मी तुला दोन हजार देतो म्हणे, आता सोडू नको. काही आशा करायचं काम होतं का मला? उद्याचा काला आज नारळाला पाठवला, काला झाला पण नारळ घेऊन आला. मग जन्मोजन्मी तुझा दास घेईन मी जन्म याच्यासाठी देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. घेईन जन्म महाराज तुझा दासच होण्याकरता आणि तुझी सेवा करण्याकरता. मग काय कसं तुकाराम महाराज पंढरीचा वार करी पण वारी चुकून येते. माझ्या वंश परंपरात देवा आजपर्यंत पंढरीची वारी चालत आले. माझ्या वडिलापासून पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि घरी तीर्थ होत. आणि नेम असताना महाराज, नेम ज्याच्या जीवनात आहे त्याला साक्षात देव भेटते महाराज. नेम होता. तुकाराम महाराजांना नाराज झाले होते, नाराज झाले होते तुकाराम महाराज पंढरपूरला जावा की नाही जावा की, पण नेम होता. महाराज निघाले, महाराज निघाले, महाराजांना बारा दसम्या बांधून घेतल्या. बारा दसम्या बांधता बांधता महाराज चौथ्या दसमीला पंढरपूर आलं. विठोबा आला, विठोबा आला, चंद्रभागा आली आणि पुंडलिक आला. महाराजांनी वैयक्तिक खरोखरचं पंढरपूर अजून आलं नाही, देवानं माझे कळवळा पाहिली म्हणून इथंच पंढरपूर निर्माण केलं. मग महाराज म्हणतात, देवा तू माझ्यासाठी पंढरपूर निर्माण केलं, माझ्यासाठी चंद्रभागा आली, पण मी या चंद्रभागे स्नान करणार नाही, मी तुझं दर्शन इथं घेणार नाही आणि मी चोखोबाचं दर्शन घेणार नाही. मला माझ्या आठ दसम्या शिल्लक आहे, जोपर्यंत माझ्या बारा दसम्या होणार नाही तोपर्यंत मी पंढरपुरात असं मानणार नाही. मग वारीचा महाराज नेम होता, महाराजांचा नेम केला, पंढरीचा वारकरी वारी चुकून येते घरी. तसंच महाराज तुम्ही नेम करा, देव तुम्हाला प्राप्त. निर्जला एकादशी यायची आणि कडक एकादशीचा उपवास आहे. निर्जला म्हणजे फक्त पाण्यावर. कोण करते? कोणीच नाही करत. एक आश्रम होता, तिथं विद्यार्थी होते. नवीन विद्यार्थीसाठी सूचना झाली. काय झाली? आज निर्जला एकादशी आहे तरी पाण्यावर आपल्याला सर्वांना एका दिवसाचा उपवास सोडा लागेल. एक महाराज तिथं अलिया नावाचा मुलगा होता, तो उभा राहिला. आहा म्हणे गुरुदेव, हे तुम्ही पहिले सांगायला पाहिजे, आम्हाला भुकीशिवाय राहायला जात नाही म्हणे, तुम्ही सांगायला पाहिजे ना, आम्ही उपाशी राहू शकत नाही म्हणे. मग गुरुजी जरा हट्टी होता, गुरुजी म्हणत याला अडीचशे फराळाचं दे आणि याला जाऊ दे, पण आहे बा अलिया, तुला इथं ते करता येणार नाही, तुला बाहेर जावं लागेल, बाहेर ते फराळाचं करावं लागेल. तो म्हणाला ठीक आहे गुरुदेव, पण जेव्हा तू तयार करशील, जेव्हा तू खाण्याला सुरुवात करशील तेव्हा मग ठाकूरजीला बोलावायचं आहे. ठाकूरजीला कोण ठाकूरजी गुरुदेव? जो आपल्याला सर्व देते ना, ज्यानं हे अन्न दिलं, ज्यानं हे आपल्याला फराळ दिलं, तो गुरुदेव, तो ठाकूर. तो म्हणा ठीक आहे. तो गेला महाराज, फराळाचं तयार केलं आणि फराळाचं घेत असताना त्यानं पाणी वाहिलं देवाला आणि गुरुदेव की ठाकूर पधारो. त्याचा ठाकूरशी काही संबंध नाही, गुरुदेव का ठाकूर पधारो. ठाकूरजी याला डोळे लावून घेतले, ठाकूरजी आले महाराज आणि खाऊ लागले. खात असताना याचे डोळे उघडले. अरे गुरुदेवला सांगितलं होतं म्हणे फक्त बोलायचं, तो येत नसते, तू आला कसा? आणि आला तर आला, सगळं उष्ट केलं. आता आपला नेम आहे म्हणे, उष्ट कधी खायचं नाही, आपला नेम आहे उष्ट कधी खायचं नाही, आणि तूच खाऊन घे म्हणे. मग दुसरी एकादशी आली, दुसरी एकादशी आली मला त्याचा तोच प्रयोग. म्हणे गुरुदेव तो येतो म्हणे, माझं एकाच्यात भागत नाही, आता पाच शेर लागेल. गुरुजी म्हणत याची भूक लागली, याला पाच शेर द्या. तो गेला महाराज, डबल तो तयार करते. आणि नेम नेमाबद्दल सांगू राहिलो मी तुम्हाला, नेम असते महाराज. तो म्हणजे गुरुदेवचे ठाकूर पदार.
तो डोळे उघडते महाराज, सीता माता, जानकी माता आणि प्रभू श्रीराम दोघ जण येतात. आणि दोन ताटावर बसते, तो दोन ताटा करते आणि तो डोळे उघडते. अरे आता दोघ जण आले म्हणे, तू कधी सांगितलं नाही म्हणे की तुझं लग्न झालं, लग्न झालं, आता दोन वेळ तुम्ही उपाशी केलं, मला उपाशी झाला लागेल. बरं म्हणे. मग तिसरी एकादशी येते. तिसऱ्या एकादशी लखनजी म्हणतात तुम्ही दोघ जण गेले मागच्या एकादशीला, मला नाही नाही मला नाही. तर श्रीराम प्रभू म्हणतात दिमाग थंडा ठेवा लागेल, दिमाग तुझा लखन थंडा ठेवा लागेल. मग येतात तिघ जण, तो तीन ताटा करते, तीन ताटा करते आणि ठाकूर गुरुदेव के ठाकूर पधारो, पाणी वाहते आणि डोळे उघडते. तर तिघ जण महाराज पाहून राहिले. तर तो अरे अरे हे काय झालं म्हणते, मी धुवा घेऊन आलो आणि तुम्ही तुझ्या पहिले कोणी सांगितलं म्हणे की तिसरा दिवस होते, हा कशाला आला म्हणते तू? देव ऐकून घेतात महाराज. मग चौथी एकादशी येते. चौथ्या एकादशीला तो फराळाचं तयार करते महाराज. तयार केल्यानंतर गुरुदेव ठाकूर गुरुदेव के ठाकूर पधारो, तर तेव्हा एक नाही, दोन नाही, तीन नाही, मग कोण येते? राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमानजी. हनुमानजी सोबत येतात महाराज. मग चार ताटे भरतात. अलिया नाराज होते. अलिया म्हणते काय गड्या ठाकूरजी बलायाचं काम करा करा, गुरुदेव म्हणतात बलाव बलावल्याने येत नसते म्हणून बलावतो म्हणे, पण त्याचा नेम होता महाराज, देवाने बलावलं. मग पाचवी एकादशी येते, पण तो सगळं सामान आणते. मग अलिया हुशार होते. अलिया म्हणते गड्या आता आपण बनायचं नाही, हे साले म्हणे आपण बनवतो हे आयते खातात. ते बाई ते बाई तिला काय होतं म्हणे, परत ते काय काय बिमार आहे का नाही मरते का म्हणे केल्यानं, ते बाई आयते खाते म्हणे, आज आपल्याला तयार करायचं म्हणे, आज त्यांना म्हणून हा आलिया तेल बना ठाक गुरुदेव के ठाकूर पधारो, ते सर्व येतात महाराज. मग ते काहीच नसते. तो म्हणते हा आता लोक मस्त आहे तर खाल्लं म्हणते तुम्ही, या बैले काय होते म्हणजे करायले, हा ते माकड, या माकड तर मार झाडा उड्या मारते म्हणते, याले काय होते. मग श्रीराम प्रभू सर्वांकडे पाहतात आणि फराळाचं तयार होते. आणि फराळाचं तयार केल्यानंतर तेव्हा पाच ताटं केल्या जातात. अलिया झाडाखालून पाहिजे, पाच ताटं केल्या जातात, पाचशे ताटावर बसलेले असतात महाराज. मग अलिया बसत नाही, अलिया ते हात देतात, तेव्हा अलिया त्यांना आवाज देते, ओय थांबा म्हणे लेको, ज्याच्यामुळे आपल्याला अन्न मिळून आलं, ज्याच्यामुळे आपलं फराळाचं मिळून आलं म्हणते, त्याची काही आठवण म्हणते, काही त्याला आठवण म्हणते, मा गुरुदेवमुळे पण थांबा, ते गुरुदेवला आणतो, तोपर्यंत तुम्ही घासे घ्यायचा नाही, तोपर्यंत तुम्ही घासे नाही घ्यायचा. जाते गुरुदेवले, गुरुदेव चला माझ्यासोबत, गुरुदेवला सोबत घेते महाराज. गुरुदेव पाहता गुरुदेव महाराज धन्य होता. जे गुरुदेवला स्वप्नात पाहिलं नाही ते गुरुदेवला आज दिसते. गुरुदेव म्हणतात गड्या आता दर्शन घ्या, श्रीराम प्रभूचं घ्या की आता अलियाचं घ्या. ज्यानं आपला देव दाखवला ना त्याची महाराज निष्ठेला अर्थ आहे आणि निष्ठेला महत्व आहे महाराज. वारी चुकून येते हरी महाराज, वारी चुकली नाही पाहिजे. मग वारी कोणासोबत करावे. संत संग सर्व काल अखंड प्रेमाचा कल्लोळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ. संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. देवाचं संताचं एक नातं आहे महाराज, ते आहे प्रेमाचं. प्रेमाचं नातं. तुम्ही पहा, प्रेमासाठी काय नाही केलं महाराज. शबरीचे उष्ट बोरं काय प्रेमासाठीच खाल्ले ना. प्रेम तुझं तरी जिकडे नेतो तिकडे जातो हरी. अर्जुनाचे घोडे धुतले महाराज, शबरीची उष्ट पोरं काय विदुराखाच्या उष्ट्या कण्या खाल्ल्या महाराज. हे प्रेमासाठीच केलं. सेना महाराजांच्या तर्फे दुसऱ्या राजाची हजामत करायला गेला, हे प्रेमासाठी केला. म्हणून संत संघ सर्व काळ अखंड प्रेमाचा कला. आणि ठीक आहे महाराज, हे सर्व जरी घडलं, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे
चंद्रभागे
हे जेव्हा काहीच नाही निघालं, फक्त चंद्रभागे स्नान आणि तुका मागे चिरान देवाचं दर्शन मला घडते. कसं असते महाराज वारीचा, तुम्ही दिवसभर पायी चालता, याचा टाइम फार थोडा असते, पण मला थोडा वेळ झाला. एका तासामध्ये सर्व आटवायला पाहिजे, मला सव्वा तास पंधरा वीस मिनिटं लेट झाले, तुमची माफी मागतो. कसं आहे, चिंतन मांडता मांडता एखाद्या वेळेस लांबते महाराज, नाही ते एका तासाचा मला टाइम दिला, त्यामुळे घाई घाई सांगितलं गेलं. म्हणून चंद्रभागे स्नान तुका मागे हे चिंता आपली ही वारी अखंड राहो देवाच्या चरणी हेच प्रार्थना करतो. समर्थ सद्गुरू गजानन बाबा यांच्या चरणी पांडुरंग परमात्मा तुमच्या वारकरी आमचे महाराज हिरोळकर महाराज, हिरोळकर महाराजांचा स्वभावासारखा स्वभाव नाही महाराज, एक नंबर स्वभाव, पण गोड स्वभाव, त्यांच्यापासून कुणीच दुखल्या जात नाही. वारी जर करावी ना हिरोळकर महाराज सोबतच करा महाराज. तुम्ही भाग्यला त्यांचा तुम्हाला संघ लाभत आहे, त्यांचा संघ तुम्हाला लाभत आहे, तुम्ही खरोखर भाग्य आहात. आणि मुंडगाव वासिवांचे भाग्य आहे की महाराज असे दिंडीला नेतृत्व सापडले. खूप सुंदर असं नियोजन आहे महाराज, पण खूप असा सोहळा आहे. दररोज
टाळी वाजवा महाराजसाठी, सर्व टाळी वाजवा.
दररोज दररोज चाला लागते महाराज, म्हणून थोडं काय होईना, हे हे महाराज नियम आहे महाराज. रोज दिंडीमध्ये कीर्तन व्हायला पाहिजे, भजन व्हायला पाहिजे, हा नियम आहे. नियमानुसार जशी वाकडी सेवा मी केली, जसं मला बोलल्या गेलं, ज्ञानोबा तुकोबा गजानन बाबा जर जशी बुद्धी दिली तस तसं मी बोललो महाराज. काही चुकलं असेल तर मला माफ करा. मी बोलावं तुम्ही ऐकावं इतका मी महान माणूस नाही, इतका ज्ञानी नाही महाराज, पण एक लेकरू आहे, सांगितलंय काम आपलं आले भागात ते करीतो, देवा तुझे नाम उच्चारितो. म्हणून महाराजांनी कीर्तन ऐकावं मी इतका मान नाही, पण तुम्हाला एक सांगतो महाराज, ज्या झाडाला जास्त फुलं असतात महाराज ते झाडं वाकलेलं असतं. म्हणून तसं आहे महाराजांचं. महाराजांचं ज्ञान भरपूर आहे, पण महाराज वाकलेले आहेत. महाराज कोणाचे ऐकून घेतात, म्हणून महाराजांचा स्वभाव चांगला आहे, ट्रस्टी मंडळ चांगले आहे. म्हणून कीर्तनाला कीर्तनाची सेवा समर्पित करून विठोबा रुक्मिणीचं भजन करू, ज्ञानेश्वर माऊलीच करू आणि गजानन महाराज करू आणि सेवेला पूर्ण विराम देऊ. विठोबा रखुमाये
हो
विठोबा
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन माऊली.
वा मृदंगाचार्य वा.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय.
बोलिले.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्त. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्त. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्त. ज्ञानदेव तुकाराम.